नगर येथील गणराज प्रकाशन या प्रकाशन संस्थेच्या वतीने कुलगुरु डॉक्टर सर्जराव निमसे यांच्या अमृत महोत्सव कृतज्ञता सोहळा निमित्ताने कुलगुरु डॉक्टर सर्जराव निमसे यांच्या जीवनकार्याचा हृदयस्पर्शी वेध घेणारा व देशातील निवडक एकशे पन्नास मान्यवरांच्या लेखांचा कुलगुरु नावाचा गौरव ग्रंथ प्राध्यापक गणेश भगत यांनी संपादित केला असून या ग्रंथाचे प्रकाशन चौदा नोव्हेंबर रोजी सहकार सभागृह येथे देशाचे ज्येष्ठ नेते पद्मविभूषण शरद चंद्रजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न झाला यावेळी कुलगुरु हा गौरव ग्रंथ तसेच उच्च शिक्षणावर आधारित शिक्षण आणि विकास हा व प्राध्यापक गणेश भगत संपादित शैक्षणिक ग्रंथ अशा दोन ग्रंथांचे प्रकाशन सोहळा संपन्न झाला कुलगुरु हा ग्रंथ गणराज प्रकाशनाचा दोनशे एकवा ग्रंथ असून या ग्रंथामध्ये डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या जीवन कार्याचा व जीवन प्रवासाचा हृदयस्पर्शी वेध घेण्यात आला आहे ग्रंथ अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट झाला असून संपादकाने अतिशय परिश्रमपूर्वक ग्रंथ निर्मिती केल्याने सोहळ्यात कौतुक करण्यात आले ग्रंथ प्रकाशन सोहळा संपन्न झाला त्यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एन के ठाकरे उपस्थित होते यावेळी खासदार निलेश लंके पद्मश्री पोपट पवार डॉ जब्बात बगदाद एडव्होकेट विश्वासराव आठरे माजी कुलगुरू डॉक्टर अशोक कोळकर डॉक्टर माणिकराव साळुंखे डॉक्टर वासुदेव गाडे डॉक्टर उद्धव भोसले कुलगुरू डॉक्टर जयंत वैशपायन डॉक्टर अरविंद दीक्षित डॉक्टर उपेंद्र द्विवेदी डॉक्टर मनोहर चासकर डॉक्टर भरत कुमार आहुजा डॉक्टर रवी जोशी डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के कॅनडा येथील डॉक्टर पावन निंगराज इराक येथील डॉक्टर जब्बार ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर उद्योजक अरविंद पारगावकर पराग काळकर माजी महापौर अभिषेक कळमकर ॲडव्होकेट विद्याधर काकडे रावसाहेब बर्वे डॉक्टर विवेक भापकर जयंतराव वाघ मुकेश मुळे आदींसह आजी माजी वीस कुलगुरू माजी विद्यार्थी प्राध्यापक शिक्षणतज्ज्ञ मोठ्या संख्येने उपस्थित होते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली प्रास्तविक कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी केले या सोहळ्यात डॉक्टर सर्जराव निमसे यांच्या जीवन कार्याचा वेध घेणारा प्राध्यापक गणेश भगत संपादित कुलगुरू गौरव ग्रंथ तसेच डॉक्टर सर्जराव निमसे व प्राध्यापक गणेश भगत संपादित शैक्षणिक ग्रंथ शिक्षण आणि विकास यात दोन ग्रंथांचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले डॉक्टर सर्जराव यांना देण्यात येणारे वाचन प्राध्यापक गणेश भगत यांनी केले या सोहळ्यात देशभरातील आजी माजी वी होती। त्या दोन ग्रंथांचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रसाद बेडेकर यांनी केले आणि आभार श्री मुकेश दादा मुळे यांनी मानले अमृता बेडकर यांनी पसायदानाने कार्यक्रमाची सांगता केली मानपत्राचे वाचन करतो मानपत्राचं वाचन करत असताना एक विनंती आहे संपूर्ण मानपत्र न वाचता त्या मानपत्राचा सारांश मी आपल्याला वाचतो आहे संपूर्ण मानपत्र आपल्याला स्क्रीनवर दिसणार आहे माझी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे अमृत महोत्सव गौरव समिती गणित माझी विद्यार्थी संघ निवास कॉमर्स अँड सायन्स कॉलेज अहिल्यानगर अमृत महोत्सव कृतज्ञता सोहळा मानपत्र मान्य कुलगुरू डॉक्टर सर्जेराव भाऊराव निमसे तथा बापू आपण नगर तालुक्याचं भूषण असून आपण ज्ञान संस्कृतीचे उपासक आहात आपण आयुष्यभर ज्ञानदान व विद्या प्रसाराचं कार्य केलं आहे आपल्या व्रतस्थ आणि बहुआयामी आयुष्यात अनेकांना प्रेरणा देण्याचं सामर्थ्य आहे आपल्या उत्तुंग कार्याद्वारे समाज समृद्ध बनविण्यासाठी अविरतपणे प्रयत्नशील आहात याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आपण गणित विषयाचे गाडी अभ्यासक संशोधक शिक्षणतज्ञ आहात आपण शिक्षण संशोधन साहित्य प्रशासन सामाजिक कृषी क्षेत्रातील तपश्चर्यास वाहून घेऊन अनुभवा अमृताची सरोवर अभ्यासकांच्या विहारासाठी खुली करून आपल्या प्रसन्न मनस्क आनंदमग्नतेला अभिवादन करून आपणास आपल्या अमृत महोत्सवाच्या वती निमित्तानं हा गौरव करून कृतज्ञता व्यक्त करताना आम्ही आत्मगौरव अनुभवित आहोत आपण आचार्य प्राचार्य कुलगुरू म्हणून गौरवास्पद कार्य केले आहे आपण गणित संशोधन क्षेत्रात विद्या निष्णातहून उत्तुंग कार्य केले आहे आपण चार तपाहून अधिक काळ शिक्षण क्षेत्रात गुणात्मक संख्यात्मक वाढीसाठी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अव्याहतपणे कार्यरत राहिला आपल्या आप बहुविध कार्यामुळे अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या नावलौकिकात भर पडली आहे आपण शिक्षक प्राध्यापक संशोधकांसाठी हक्काचं विचारपीठ अनुभवाचं ज्ञानपीठ आहात आपण आजवर अनेकविध पद भूषवली व प्रभावीपणे कार्य केलं आहे अशा अनेक पदांवर कार्य पदांवर आपण देशभर प्रभावीपणे कार्य करून आदर्श निर्माण केला आहे आपल्या कार्याचा गुदंड आवाज आज अखंड भारत वर्षात निनादत आहे नगर तालुक्यातील जिद्दी व झुंजार ही ऐतिहासिक आणि शैक्षणिक ओळख उजळ करणार समर्थ नेतृत्व ही आपली सार्थ ओळख आहे आजवर आपण तब्बल चव्वेचाळीस वर्ष गणित विषयाचं अध्यापन कार्य करून सोळा विद्यार्थ्यांना विद्या वचस्पतीसाठी मार्गदर्शन केलं आजवर आपली राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जर्नसमध्ये अनेक संशोधन प्रकाशित झाली आहेत त्याचबरोबर आजवर आपण एकोणतीस देशांना भेटी देऊन राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय शैक्षणिक अभ्यास दौरे केले आहेत तसेच गणित आणि आदी विषयावर आपली एकूण तेरा पुस्तके प्रकाशित झाली असून आपले सामाजिक आर्थिक विषयांवरील लेखन प्रकाशित झाले आहे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषद दीक्षांत समारंभ सार्वजनिक सभांमध्ये आपण आमंत्रित वक्ते म्हणून प्रभावीपणे आपले विचार मांडले आहेत याचबरोबर सामाजिक प्रश्नाचं उच्चाटन शिक्षणामधून झालं पाहिजे या भूमिकेचे आपण पुरस्कर्ती आहात तुमच्या बाबतीत आम्हाला आवर्जून म्हणावं लागेल की कर्तृत्वाचा बडेजाव तुम्ही कधी दाखवला नाही मेहनत ही, ही तुमच्या जीवनाची बळावर तुम्ही पुढे पुढे जात आहात प्रगती आणि यश याचं नातं तुमच्या जीवनात सदैव जोडलेलं राहो सुखाचा समाधानाचा आनंदही तुमच्या जीवनात भरभरून बर राहो आज आपण वयाची अमृत वाटचाल करत आहात आपल्या सेवापूर्तीनंतर आपण आपल्या गावी शेतीत अनेकविध प्रयोग केले आहेत आपल्या या तपस्वी शैक्षणिक सामाजिक राजकीय संशोधन प्रशासन साहित्य कृषी सन्मान करण्यासाठी आणि आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कुलगुरू हा गौरव ग्रंथ प्रकाशित करून आपला सानंद गौरव करत आहोत चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अहिल्यानगर डॉक्टर सर्जेराव निमसे अमृत महोत्सव गौरव समिती आणि गणित माजी विद्यार्थी संघ अहिल्यानगर धन्यवाद सदे ते आे सरकारी बंधो दवाहरू हर दरज न भारताचे वर निघाले स्वातंत्र्याच्या नंतर याच्यामध्ये नेहरूंचं योगदान हे मोठं होतं नेहरू आणि अहमदनगर येथे एक वेगळं नाते आज आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस साली काँग्रेस वर्किंग कमिटीचे ही मुंबई मुंबईमध्ये अभ्यास अभ्यासकाच्या वैदानाला आणि ब्रिटिश सरकारने महात्मा गांधींना अरेस्ट केलं आणि पुण्यामध्ये आलं आणि काँग्रेसची जे सगळी वैटिंग कमिटी होती ती अरेस्ट केली आणि अंमदनगरच्या केल्यामध्ये त्याच्यामध्ये जवाहरलाल नेहरू होते परंतु एक गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आणणार निग्रंथ करून या ठिकाणी केली गेली आणि ती म्हणजे डिस्कवरी ऑफ इंडिया हा जो ग्रंथ आहे हा जवाहरलाल नेहरू लिहिला याचं संपूर्ण ठिकाण हे अहमदनगरच्या जिल्ह्यामध्ये नगिरा Ancak हर समय हर समय जो है अस्तित्व उसका है यह आनंद है कि हर जीव सनेवा जिनसे इनसे जीव लो जीव तेज का सिर्फ एक हा एकेकाळी अतिशय आश्चर्यचा हा भाग होता दुष्काळ हा पातळीला सुरलेला असायचा पण कर्तृत्व दाखवणारी अनेक माणसं या भागातून सुरू आहे आणि समाजाची सगळी सेवा करत जाईल सगळं ते असत होतं भाकर एकेकाळी एके या दिल्याचं नेतृत्व त्यांनी केलं हिला माई भाफकर त्यांनी एकेकाळी नेतृत्व केलं या ठिकाणी त्याच्यानंतर अधिकेत असे खाती माझी खासदार त्यांनी नेतृत्व केलं ते या सगळ्या लक्ष देते उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क नेटवर्कसाठी संजय सावंत अहिल्यानगर